Welcome to Rashmi's rasoi. पाऊस चालू झाला आहे आणि बाजारात आज गेलो तर अगदी ताजे फडफडीत मुके असे ओले बोंबील आपल्याला दिसले. ठरवलं चला आज तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीने लसूण आणि मसाल्यातलंच बोंबलाच्या कालवणाची रेसिपी दाखवूया. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आमच्या आगरी कोळी पद्धतीचं मसाल्यातलं किंवा लसणाचं बोंबलाचं कालवण बनवण्यासाठी आपण एक वाटा हा अगदी ताज्या बोंबलांचा आणला आहे. 6 बोंबील आहेत हे. त्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून तेल वापरणार आहोत. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 3 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा हळद, 2 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, 4 ते 5 कोकमाची टापं, चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर वापरणार आहोत. बाजारात गेलो आणि बघितलं, हे बघा किती ताजे बोंबील. आमच्या ना कोळी भाषेत ह्याला अगदी मुके बोंबील असं म्हणतात, म्हणजे थोडाही बर्फ घातलेला नसतो, असं ह्याचं डोकं वगैरे असतं आणि एकदम प्लेन असतात. ते ताजे बोंबील आहेत म्हणून हे मी आता ना साफ करून घेते आणि मग ह्याचं कालवण बनवायला सुरुवात करूया. हे बघा बोंबील पण आपण स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि लसूण आहे ना या खलबत्त्यातच चेचून घ्यायचं आहे. आमच्या आगरी कोळी पद्धतीतनं बोंबलाच्या कालवणाला फोडणी आम्ही देत नाही, असं पातेल्यातच कालवून करतो. सर्वात आधी हे बोंबील आपण ह्या पातेल्यात काढून घेऊया. नंतर हा जो लसूण चेचून घेतलाय ना हा ॲड करूया. जवळपास 10 ते 12 पाकळ्या घेतल्या होत्या मी 6 बोंबलांसाठी. 2 चमचे मसाला, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, 4 ते 5 कोकमाची टापं घेतली आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तेल घालणार आहोत 2 टेबलस्पून एवढं. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. हे बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यात पाणी ॲड करूया. ह्या बोंबलाच्या कालवणातनं खूप पाणी ॲड करायचं नाही, अर्धा ग्लास एवढंच पाणी ॲड केलं आहे. व्यवस्थित हे ना मिक्स करून घ्यायचं असं. गॅसची फ्लेम मी आता ऑन करते आणि हे बोंबलाच्या कालवणाचं पातेलं असंच हलवून, खूप त्याला ना असं हलवायचं नाही, ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवली आहे. सुरुवातीला हाय फ्लेमवर एक उकळी काढून घेऊया. हे बघा कालवणाला आपल्या छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम मी लोवर ठेवते आणि हे पातेलं आहे ना पळीनी न हलवता हे कालवण असंच हलवून घ्यायचं आहे, कारण का बोंबील अगदी नाजूक साजूक असतात, त्यामुळे खूप पळी अशी फिरवून घ्यायची नाही. आता झाकण ठेवूया आणि एक 7 ते 8 मिनिटासाठी लो फ्लेमवर हे बोंबलाचं कालवण शिजवून घेणार आहोत.
7 ते 8 मिनिटं झालेत, झाकण काढून बघूया आपण. तुम्ही बघू शकता सुंदर अगदी झटपट असं मसाल्यातलं आपलं हे बोंबलाचं कालवण तयार झालं आहे. ह्याला ना तुम्ही बघितलं असेल मी थोडंही पळी वगैरे असं फिरवत नाही, नॅपकिन घेऊनच हे पातेलं असं हलवून घेते. आता गॅसची फ्लेम हाय करूया. हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढून घेऊया. मिनिटभर झालंय आपल्या कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते. अगदी थोडंसंच पाणी घातलेलं तरी पण हे बघा बोंबलाला ना असं लगेचच पाणी सुटतं आणि 2 चमचे तेल घातलं तरी किती छान तरी आली आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करते. झटपट असं आमच्या आगरी कोळी पद्धतीचं मसाल्यातलं बोंबलाचं कालवण तयार आहे. झटपट आणि चमचमीत असं तयार झालेलं हे आपलं बोंबलाचं कालवण आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. अगदी 7 ते 8 मिनिटातच ना वाटण वाटायची झंझट ना खोबरं, काहीच एक्स्ट्राचं यूज न करता आपला घरचाच आगरी कोळी मसाला आणि हळद वापरून आपण झटपट असं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं बोंबलाचं आंबट तयार केलं आहे. हे कालवण तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं बोंबलाचं आमटाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे बोंबलाचं आंबट घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे आमच्या पद्धतीचं बोंबलाचं कालवण किंवा बोंबलाचं आंबट कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या बोंबलाच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.